अरे हे डौल शिवाराच सोन, ए रामा जिरहाजी, अरे ये Rama जिरहाजी.
नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi Shaan YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण सातारामधील रायगाव या गावी आहोत मंडळी. शैलेश काका म्हणून सर्व त्यांची शर्यत क्षेत्रातली किंवा खिलार क्षेत्रातली एक मोठी ओळख आहे आणि सध्या आपण त्यांच्या गोठ्यामध्ये आलेलो आहोत. आपण येताना पाहिलं बरंचसं जुन्या टाईपचं त्यांचं घर होतं आणि म्हणजे आत्तापर्यंतच्या प्रवासातला म्हणजे चॅनलच्या टीमचा जर आवडलेला सर्वात कोणता आवडतीचा गोठा असेल तर मी हा नक्कीच म्हणेल. म्हणजे बघू शकता की कशा पद्धतीची दावण आहे किंवा काय त्यांच्या दावणीला असलेला खोंड आपण पाहतोय आणि त्यांच्या लग्नामध्ये त्यांना मिळालेली कालवड गाय सध्या आपण पाहतोय की जी आता.